आणि त्यांच्यावर जो अन्याय झालाय त्या अन्यायाच्या विरुद्ध न्याय मिळवण्यासाठी आज तुम्ही एकत्र आहात आणि जसं पाठीवर तुझ्या वडिलांचा हात असतो त्या सदैव सदैव तुझ्या वडिलांचा हात तुझ्या पाठीवर राहतो तसाच तुमचा हात सदैव माझ्या पाठीवर राहू द्या आणि जर आपण शिवरायांचा विचार आज जपला असते तर हा अन्याय आज झालाच नसता आणि एक समाज सहायका म्हणजे जसं माझ्या वडिलांची जी आज हत्या झाली ती झालीच नसती हात धुरी आणि संख्यावाडी परिस्थिती झाली आहे कारण की जो आज आपल्याला अन्याय तो दूर करायचा आहे न्यायाकडे त्यासाठी जीव असेल याबाबत दुःख कोणतीच गोष्ट नाहीये म्हणून मी प्रशासनाला एक विनंती करते की ज्याप्रमाणे माझ्या वडिलांची हत्या झाली अशीच हत्या दुसऱ्या कोणाची होऊ नये त्यामुळे आरोपी नाही नव्या शिक्षा झालीच पाहिजे मी दोनच शब्दात तुम्हाला व्यक्त होणार आहे पाठीमागा पोलीस प्रशासनातील सगळे लोक आहेत इथं पण आहेत त्यांना माझी एक विनंती आहे हे जे घटनाक्रम झालाय सगळा कालपर्यंत जे आरोप अटक झाले त्या एका एका आरोपीवर दहा पंधरा वीस पंचवीस गुन्हे कुठलीच कारवाई त्यांच्यावर नाही घडली पण सगळे आधार आधार होतं का खरंच त्यांना आप आणि ही संघटित गुन्हेगारी बीड जिल्ह्यातील आहे आणि या संघटित गुन्हेगारीला जर कायमचा ताळेबंद करून एक महाराष्ट्राला आदर्श दाखवून द्यायचा असला तर माननीय मुख्यमंत्री साहेब तुम्ही आम्हाला आश्वासन दिल्याप्रमाणे तुम्ही अधिवेशनात बोलल्याप्रमाणे तुम्हाला आतापर्यंत सगळ्या गोष्टी जिल्ह्यातल्या जवळपास कळाव्यात माझी एकच हात जोडून विनंती आहे माझ्या भावाला माझ्या कुटुंबाच्या प्रमुखाला माझ्या भावाला आणि लाखो तुम्ही जे माझ्या माझं जग ज्याच्यात सामावलेलं होतं माझ्या कुटुंबाचं जग ज्याच्यात सामावलेलं होतं ते माझे भाऊ संतोष अण्णा देशमुख माझा आरसा होता मी त्याची सावली होतो त्या भावाला लवकरात लवकर न्याय द्या नाही का तुम्हाला सगळ्यांना न्याय देणं होत नसेल तर माझा मला भेट घेऊन द्या एकच मागणी करतो ह्या सगळ्या जे संबंधित आरोपी आहेत त्यांचे सीडीआर काढून सगळ्यांचे सीडीआर काढा काय जितकी नाही तेवढी बाबू द्या एकदाच एकदाच दाखवून द्या असं की गुन्हेगारीला कुठेही कुणी पाठी आकलन करत नाही आरोपीला कटोरातली कटोर शिक्षा द्या देशमुख मंडळाला नव्हे तर सगळ्या अठरा पकड जातीला जे जा आज रस्त्यावर आले त्यांना न्याय द्या एवढी माझी विनंती आहे